नमस्कार मित्रांनो, Nokari Baghaच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, Nokari Bagha वेबसाईटवरती एक नवीन भरतीसाठीची ॲड आलेली आहे, ती आहे R P F भरती आहे रेल्वे सुरक्षा दलात, म्हणजेच R P F म्हणजे रेल्वे प्रोटेक्शन फोर्स भरती दोन हजार चोवीस. चार हजार सहाशे साठ जागांसाठी मित्रांनो ही भरती असणार आहे. ही भरतीसाठी शिक्षणाची अट फक्त त्याच्यात दोन पोस्ट आहेत आणि दोनच शिक्षणाची अट आहेत, त्या म्हणजे एक तरी आहे दहावी पासवर आणि दुसरी आहे ती जे ग्रॅज्युएट आहेत किंवा पदवीधर जे आहेत त्यांच्यासाठी. याची लास्ट तारीख जी आहे ती चौदा मे आहे. तर मित्रांनो, अर्ज याचे पंधरा एप्रिलपासून सुरू झालेत. आपल्याला व्हिडिओ बनवायला थोडा लेट झालाय. पंधरा एप्रिलला अर्ज सुरू झालेत आणि त्याची लास्ट डेट आहे ती चौदा तारीख आहे. आणि मित्रांनो, याच्यात दोन जाहिराती आहेत. त्यात पहिलं जे पद क्रमांक एक आहे ते R P F सब इन्स्पेक्टरची पोस्ट आहे, त्याच्यासाठी चारशे बावन्न जागा आहेत. दुसरी आहे ती R P F constable आहे, त्यासाठी चार हजार दोनशे आठ जागा आहेत. ह्याच्यात शैक्षणिक जी पद क्वालिफिकेशन्स आहेत ते आहेत सब इन्स्पेक्टरसाठी, म्हणजे या पहिल्या पोस्टसाठी कोणत्याही शाखेतील पदवी पाहिजे, ग्रॅज्युएशन तुमचं झालेलं पाहिजे, दुसऱ्या पदासाठी तुमची दहावी पास पाहिजे. मित्रांनो, हे जे वयाचा जी अट आहे ती आहे पहिल्या सब इन्स्पेक्टर या पोस्टसाठी वीस ते अठ्ठावीस वर्ष आणि R P F कॉन्स्टेबलसाठी अठरा ते अठ्ठावीस वर्ष आहे. O B C, E W S आणि सर्वसाधारणमध्ये जी उमेदवार असतील त्यांच्यासाठी फी आहे पाचशे रुपये आणि कास्टमध्ये S C, S T caste किंवा महिला जे कोणी भरणार असेल त्यांच्यासाठी फी आहे अडीचशे रुपये. त्याचं नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारत आहे. त्यानंतर जी भरतीची वेबसाईट आहे, अधि-, अधिकृत वेबसाईट जी आहे, ऑफिशियल वेबसाईट आपण म्हणतोय, ती ऑफिशियल वेबसाईट आहे ही. तुम्ही यावर जाऊन, अ, फॉर्म भरू शकता, ह्याच्यावरती तुम्हाला प्रोसेस करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, याची जी जाहिरात आहे, जी पूर्ण तुम्हाला माहिती जर ह्याची बघायची असेल तर या जाहिरातीत ही माहिती दिलेली आहे. ऑफिशियल, अ, वेबसाईट्स आहे त्याच्यावरती पूर्ण त्यांनी डिक्लेअर केलं आहे हे सगळं. यामध्ये रिक्रुटमेंट कोणती असणार आहे, काय असणार आहे, हे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये त्यांनी, अ, दिलेल्या आहेत. तर, अ, तसेच मित्रांनो, अ, भरतीसाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर आपल्या Nokari Baghaवरून डायरेक्ट अप्लाय ऑनलाईनवर क्लिक केला तर तुम्हाला, अ, जिथं, अ, अप्लाय डायरेक्ट अप्लाय करू शकता ह्या अशा नोटिफिकेशन्सच्या पेजवर तुम्हाला डायरेक्ट, अ, जाता येईल. त्यानंतर तुम्ही, अ, इथून आहे की नाही, अ, यात टेक्निशियन किंवा technical post, constable, R P F constable, अ, अ, सब इन्स्पेक्टर ह्या पोस्टवर क्लिक करून तुम्ही हा फॉर्म भरू शकताय मित्रांनो. त्यानंतर याच्या आपला एक Nokari Baghaचा व्हॉट्सअपचा ग्रुप आपण ज-, जॉईन केलेला आहे, मतलब म्हणजे केलेला आहे. तर त्या ग्रुपवर इथं तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर डायरेक्ट तुम्हाला इथं चॅट ऑन व्हॉट्सअपवर केलं की तुम्हाला इथं, अ, व्हॉट्सअपवरती तुम्ही जाऊ शकताय आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही ॲड होऊ शकताय. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर, अ, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.